हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण आहे ना आलू समोसा म्हणा नवीन असा प्रकार करणार आहोत. त्यासाठी हा मैदा घेतलेला आहे मी. त्यात थोडं तांदळाचं पीठ, ओवा आणि जिरा पावडर घालून पीठ मळून घेतलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला. त्याची ना आपण आता चपाती लाटून घेणार आहोत. आणि मी बटाट्याची भाजी केली होती, तर ती भाजी माझी उरली होती, तर म्हटलं आता त्यापासून काहीतरी आपण एक रेसिपी बनवूया वाया लावण्यापेक्षा. ही बटाट्याची भाजी केली होती मी, ती उरलेली आहे. याची आपण आता अशी चपाती लाटून घेऊया. चिटकत असेल तर थोडंसं मैदा लावून घ्यायचं आहे आणि छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. असं मधल्या वेळेस खायला छान अशी ही रेसिपी आहे. खूप जाड पण नाही लाटायची, पातळ लाटून घ्यायचे. चपातीपेक्षाही पातळ करून घेतलेली आहे मी. हे बघा, हे अशी गोल लाटून घ्यायचे. आता मध्ये ना आपण असं एक छोटंसं हे ठेवूया. इकडं सगळी आपण अशी बटाट्याची भाजी पसरून घ्यायची आहे. मस्त सगळी कसं पसरून घ्यायची बटाट्याची भाजी. तर मी कढईमध्ये ना तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आता हे पसरून झालेलं आहे. तर हे वाटी काढून घेऊया. पहिले अशी सरळ ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आता ह्या साईड एक साईडचं उचलून घ्यायचं आहे, हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे.
इथं आहे ना मध्ये थोडंसं शेंड्याला इथं पाणी लावायचं, हे जे टोकं आहे तिथं. आता एक पा भाग उचलायचा आहे आपल्याला. हे पहा, असं थोडंसं वडायचा, टाईट प्रम टाईट करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने असे रोल करून घ्यायचे. आता सगळे मी अशीच करून घेते. तर हे पहा बनवून झालेले आहेत. आपण आता तळून घेऊया. हे पहा तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात सोडून घेतलेलं आहे आणि मंद गॅसवर सगळं आपल्याला तळायचं आहे. हे मंद गॅसवर केलं ना म्हणजे छान असं मस्त शिजतं ते, कच्चं राहता कामा नये. हे पहा झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. हे पहा किती छान असं दिसतं आणि चवीला पण तेवढंच छान लागतं, ते खूप छान लागतं. एकदा करून पहा, तुम्हाला आवडेल. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. बघा भाजी पण वाया गेली नाही आणि छान अशी आपली ही रेसिपी पण तयार झाली आणि मुलं पण आवडीने खातात. एकदम टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. हे पहा एकदम छान असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे, कुरकुरीत लागत आहे. टोमॅटो सॉस बरोबर किंवा एखाद्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. लहान मुलं खूप आवडीने खातील. एकदा करून पहा आणि नक्की सांगा कसे झालेत ते. आपली ही रेसिपी तयार.